आखाड तळण म्हणजे काय? पूर्वापार चालत आलीये ही अनोखी प्रथा, तळणीचे पदार्थ का खाल्ले जातात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आषाढ सुरू झाला की समस्त महाराष्ट्रातील जनतेला वेध लागतात ते आषाढी वारीचे. आषाढी महिन्यात वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीला जातात. आषाढापासून चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ चातुर्मासाचा काळ मानला जातो. त्याचबरोबर आषाढ महिन्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे आषाढ तळणी किंवा आखाड तळणी. आजही अनेक गावांकडे बायका एकमेकींना विचारतात, आखाड तळण उरकून घ्या असं म्हणतात. आखाड तळण म्हणजे का आणि ते का करतात हे जाणून घ्या. आषाढ महिना सुरू झाला की जास्तीत जास्त तळलेले पदार्थ केले व खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेले पापड, कुरड्या तळून खाल्ल्या जातात, तर काही जणी तिखट मिठाच्या पुऱ्या तळतात. म्हणजेच या महिन्यात काही ना काही तेलकट पदार्थ केले जातात. काही ठिकाणी तर मुलीला माहेरी बोलवून तिचा पाहुणचार करतात. तिच्यासाठी खास तळलेले पदार्थ केले जातात व तिच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. पण असे पदार्थ का केले जातात हे जाणून घेऊयात. आषाढ महिन्यात धो धो पाऊस कोसळत असतो. अनेकदा पावसाची संततधार सुरूच असते, त्यामुळे वातावरणात दमटपणा व गारवा असतो. तसंच आषाढात पाणी प्रदूषित होते. हे दूषित पाणी शरीरात गेले तर आरोग्य बिघडते. अशावेळी शरीराला वंगण मिळावे म्हणून तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. तसंच हवेतील गारवा असल्यामुळे तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचे काम करतात. त्यामुळे या काळात पदार्थ तळले जातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची अशी बनवलेली असतात. त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ केले जातात. आषाढ महिन्यात चयापचय क्रियाही देखील चांगली असते. आपण खाल्ले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात केलेले वाळवणाचे पदार्थ पापड, कुरड्या, सांडगे, शेवया या आषाढापासूनच खाण्यास सुरुवात करतात. श्रावणात अनेक व्रत वैकल्यांमुळे खाण्यावर निर्बंध येतात, त्यामुळे आषाढात याची कसर भरून काढण्यात येते. आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, कडबोळी असे पदार्थ खाल्ले जातात. इतकंच नव्हे तर आषाढात केलेल्या पदार्थांचा नैवेद्य अन्नपूर्ण देवीला देखील दाखवला जातो.